कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हे बघा, इथे हे टाकी सुद्धा 1000 लिटरच्या फोडला नाहीत, मोठे नुकसान केला नाही त्यांनी. हे बघा किती नुकसान केला नाही, तोडफोड केला नाही सगळं. बघा तुम्ही केला नाहीत का नाही. हे बघा, ही सुद्धा टाकीला होल पाडला नाही, मोठे मोठे 1000 लिटरची टाकी, ही दुसरी 1000 लिटरची टाकी. आणि हे बघा, हे सगळं तोडमोड केला नाही, पाईप फिटिंग वगैरे, ही मोटर मशीन खराब करून टाकला. हे बघा सगळं इथे आहे, तुम्हाला दाखवायला इथे सगळं. हे बघा कसं केलेलं आहे ते बघा, किती नुकसान केला नाही. याची मला भरपाई पाहिजे, याची मला भरपाई पाहिजे बस मला. हे बघा, नळ सुद्धा पाईप वगैरे सगळं तोडफोड केलं नाही, ते पाणी कसा भरायचा. हा, आणि मारहाण सुद्धा झालेली आहे. आणि सगळं इथं सगळं म्हणजे तितर बितर करून टाकलेलं आहे सगळं. हे बघा, घरात शिरून मारहाण केली. बघा, हे बघा, हे सगळं मारहाण केली घरातून शिरून. अलमाज दिवेकर आणि तिचा मुलगा सलमान दिवेकर ह्या दोघांनी घरात शिरून मारहाण केली. ह्या बघा कसं तोडफोड केली नाही, एवढा नुकसान केली नाही. हे बघा कसं नुकसान केली नाही. या अलमाज दिवेकर आणि सलमान दिवेकर ह्या दोघांकडून मला भरपाई पाहिजे. हे बघा कसे दगड फेकलेले आहेत, हे बघा कसे दगड आलेले टाकला. हा, काचा फोडली नाहीत, सगळे काचा फोडून टाकली नाहीत. ते हे बघा कसं नुकसान केली नाही, पुरा नुकसान झालेलं आहे. बघा तुम्ही बघा.
माझं नाव समीरा सादिक दिवेकर. मी राहणारी आडे आणि Dapoli. माझ्या जावेनी आणि जावईच्या मुलांनी, जावईचं नाव आहे अलमाज दिलदार दिवेकर आणि मुलाचं नाव आहे सलमान दिलदार दिवेकर. अलमाज दिलदार दिवेकर आणि सलमान दिलदार दिवेकर ह्या दोघांनी माझे 3 दिवस खूप नुकसान केलेले आहे. तेव्हा हे बघा, हे बघा कसं काय केलेलं आहे तो. हे बघा, विंडो पण फोडतोड केलेला आहे. हे बघा, पायपाचे सुद्धा नुकसान करायला सोडले नाही. हे बघा, हे बघा किती नुकसान केलेलं आहे. पत्रा सुद्धा सोडला नाही त्यांनी तोडफोड करायला. हे बघा किती घरात तोडफोड केली नाही.